सुनील फुलारी हे विशेष पोली पोलीस महानिरीक्षक कोल्हापूर परिक्षेत्र यांच्याकडून महात्मा गांधी चौक पोलीस ठाणे सांगलीकडील कौतुक करण्यात आले बनावट चलनी नोटांवरील पश्चिम महाराष्ट्रातील सर्वात मोठी कारवाई बनावट चलनी नोटा बनवणाऱ्या टोळीस अटक करून त्यांच्याकडून बनावट चलनी नोटांच्या कंपनीसह कोट्यवधी रुपयांच्या बनावट चलनी नोटा परजिल्ह्यातून जप्त करून संपूर्ण टोळी उघड केली यासाठी टीमचे कौतुक करण्यात आले सांगली जिल्ह्याचे लोकप्रिय पोलीस अधीक्षक संदीप घुगे अप्पर पोलीस अधीक्षक कल्पना बारवकर मिरज उपविभागीय पोलीस अधिकारी प्रणील गिल्डा यांच्या मार्गदर्शनाखाली महात्मा गांधी चौक पोलीस ठाणे मिरज कडील सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप शिंदे यांच्यासह डीबी पथकाने ही कारवाई केली हा आपला आत्ताचा ए जी न्यूज संपादक अंबादास गज्ज या चैनल ला, लाइक करा शेअर करा सब्सक्राइब करा संपर्क चौऱ्याण्णव ब्याण्णव सदोतीस अडुसष्ट ब्याण्णव